आज जिंतूर तालुक्यामध्ये आलोय. आज वंचित बहुजन आघाडीकडे अनेक तक्रारी होत्या. ताटापूर या गावामध्ये एक दर्गा आहे की जी प्राचीन काळापासून आहे, की या ठिकाणी 700 वर्षापासूनची एक दर्गा आहे आणि त्या दर्गेमध्ये काही इथले तहसील कार्यालयामधले काही तलाठी त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणच्या मौलवींना, त्या ठिकाणच्या गुरूंना असं सांगतात की तुम्ही 5 दिवसाच्या आत त्या ठिकाणचं जे काही देवस्थान आहे ते तोडून टाका. या घटनेचा त्या मंडळ अधिकारी, तलाठी आणि तहसीलदारांचा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून जाहीरपणे निषेध करतो. आज या जिंतूरमध्ये आलोय, या जिंतूरमधल्या प्रशासनाचे कान उघडण्यासाठी या ठिकाणी आलोय. आज चॅनलच्या माध्यमातून या जिल्ह्याला मला सांगायचं आहे की परभणी जिल्ह्यातल्या संपूर्ण मुस्लिम समाजाला मला या ठिकाणी सांगायचं आहे की आज अनेक वर्षापासून आपण पाहतो, अनेक वर्षापासून एक म्हण म्हणल्या जाते की मुस्लिम खतरे में. मित्रांनो, आतापर्यंत मुस्लिम खतरेमध्ये नव्हता, परंतु आज नक्की मुस्लिम खतरेमध्ये आलेला आहे. कारण आपण या जिल्ह्यामध्ये पाहतो मुस्लिम समाजावरती वेळोवेळी अन्याय होत आहेत. मुस्लिम समाजाच्या मस्जिदी पाडण्याचा प्रकार होतोय, काही ठिकाणच्या दर्गा पाडण्याचा प्रकार होतोय, काही मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्याचे माथे भडकवून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आज जिंतूर तालुका पालकमंत्र्याचं गड मानल्या जातं, परंतु या गडामधून त्या पालकमंत्र्याला या ठिकाणी आव्हान करायचं आहे की मुस्लिम समाजाच्या पाठीशी कोणी नाही असा जर तुमचा समाज असेल तर लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आज जिंतूरमध्ये आलो आहे. तहसीलदारांचे कान आम्ही या ठिकाणी आज उघडलेले आहेत. तहसीलदारांचं म्हणणं होतं की आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना परत तिकडे पाठवणार नाहीत. माझी विनंती आहे, माझी आज वंचित बहुजन युवक आघाडीकडून एक मागणी आहे की ज्या मंदिराच्या परिसरामधले जे गायरान आहे ते गायरान त्या प्राचीन काळाचं, ज्या 700 वर्षापासून जी दर्गा त्या ठिकाणी आहे त्या देवस्थानाला आजूबाजूची 2-4 एकर जमीन आपण दिली पाहिजे, ही मागणी वंचित बहुजन आघाडीकडून आज आम्ही या ठिकाणी करतोय. मुस्लिम समाजाला या ठिकाणी आव्हान करतोय, मुस्लिम समाजाला या ठिकाणी शब्द देतो, या ठिकाणच्या मुस्लिम समाजाच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ तुषार गायकवाडशी आहे एवढं लक्षात ठेवा.
मी या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो, हे प्रकार जिल्ह्यामध्ये सुरू आहेत, हे आपल्या जिल्ह्याला घातक विषय आहेत. जिल्ह्याचं वातावरण शांत ठेवण्यासाठी, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना जर वाटत असेल तर या ठिकाणच्या मुस्लिम समाजावर होणारे अन्याय अत्याचार हे थांबवले पाहिजे. अन्यथा पाथरीमध्ये शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे, काही दिवसापूर्वी 600 कोटी रुपयाचा निधी त्यांना दिलाय की ते मंदिर देवस्थान डेव्हलप करा. डेव्हलप करण्यासाठी आमचं दुमत नाही, परंतु एकीकडं शासन मंदिर डेव्हलप करण्यासाठी निधी देतो आणि दुसरीकडं मुस्लिम समाजाचे देवस्थान असेल तर त्या ठिकाणी निधी देण्याचा विषय सोडून द्या, परंतु त्या ठिकाणी डोजर चालवण्याचं काम करते. एवढी गोष्ट लक्षात मुस्लिम समाजानं ठेवली.